चला तर मग आज मी बनवत आहे मेथी चिकन. मेथीची भाजी घेतली आणि स्वच्छ अशी निवडून घेतली, बारीक बारीक कट करून धुवून घेतली. त्यानंतर चिकन घेतलं अर्धा किलो आणि चिकन धुवून त्याच्यात मीठ, हळद, अद्रक लसूण पेस्ट टाकून वाफेवरती शिजायला ठेवून दिलं. शिजल्याच्या नंतर ते एका साईडला पातेल्यामध्ये काढलं आणि त्या पातेल्या दुसऱ्या पातेल्यामध्ये टोमॅटो, तेल, थोडंसं अद्रक लसूण पेस्ट आणि मिरची, मीठ टाकून आणि मेथीची भाजी टाकून कट केलेली मिक्स केलं. मग थोडंसं त्याला पर परतवलं आणि चांगलं हलवलं थोडा वेळ. हलवल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं जे आपण शिजवलेलं आहे ते चिकन टाकून दिलं. चिकन टाकल्याच्या नंतर त्याला परत असं हलवलं, चमच्याच्या साह्याने आपण हलवत राहायचं. म्हणजे पूर्ण त्याला जे आपण तेलामध्ये मीठ मिरची वगैरे टाकलेली आहे, टोमॅटो वगैरे टाकून ते पूर्ण काय होतं मग त्या पीसेसला व्यवस्थित लागतं आणि चव लागते. कसं झालं हॅपी? एक नंबर का?
हो.
तर कोणाकोणाला आवडतं मेथी चिकन?
मला.
मला तर खूप आवडतं. आज आहोंना जायचं होतं ड्युटीला, मग सायंकाळची ड्युटी होती त्यांची, त्यामुळे मग मी काय केलं, मेथी चिकन त्यांना बनवून टिफिनमध्ये दिलं आणि त्यांना तर खूपच चिकन आवडतं. आणि मेथी चिकन हे थंडीच्या दिवसामध्ये एकदम मस्त आयटम आहे. तुम्ही पण बनवा, मी पण बनवलं. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
बाय बाय. Bye bye.
Tata, bye bye.